बुधवार पेठ परिसरातील कत्तलखान्यावर मोहोळ पोलिसांनी टाकला छापा. 1,29,000 रुपये किमतीचे साहित्य जप्त. मोहोळ शहरातील बुधवार पेठ परिसरात सुरू असलेल्या कत्तलखान्यावर शुक्रवारी अचानक धाड घालून गोवंश जातीची जनावरे आणि कत्तल करण्यात आलेले मांस, त्यासाठी वापरण्यात आलेली धारदार हत्यारे असा अंदाजे 1,29,000 रुपये किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी 3 जणांवर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज कांबळे यांनी आपल्या पथकासह बुधवार पेठ परिसरातील कत्तलखान्यावर अचानक धाड टाकली. कत्तलखाना चालवणारा चालक युनुस करीम कुरेशी, त्याचे साथीदार शाहिक सादिक कुरेशी, आवेज रफिक कुरेशी, सर्वजण राहणार बुधवार पेठ, हे तिघे कत्तलखाना चालवत होते. त्यांच्याजवळ 100 किलोचे मांस सापडले आहे. त्याचबरोबर 6 काळ्या पांढऱ्या रंगाच्या जर्सी गायी, त्यांची एकूण किंमत 90,000 आणि 6 3 महिन्यांची वासरे, त्यांची एकूण किंमत 17,000 रुपये आणि धारदार सुरी, खिळे असे 1,000 रुपयांचे साहित्य पोलिसांना मिळून आले आहेत. या प्रकरणी तिघांवर प्राणी संरक्षण अधिनियमाप्रमाणे मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, पोलीस अंमलदार पवार, भोसले, सावंत, मिसाळ, जगताप, भोई, डाकोरे यांनी पार पाडली आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, पोलीस अंमलदार पवार, भोसले, सावंत, मिसाळ, जगताप, भोई, डाकोरे यांनी पार पाडल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.